आले काय आले?
नाही, त्याची मी त्याच्यात मी त्याच्यात लक्ष घालत नाही आहे. तिथे कमिटी आहे, ती कमिटी त्या ठिकाणी पाहते.
पण दुसरा एक मुद्दा आहे, पाठीमागे म्हणजे त्या विषयावर तुम्ही सध्या बोलायचं टाळताय. मागे लोकसभेला काँग्रेससोबत तुमचं अलायन्स होण्याच्या संदर्भात तीन चार तुमच्या बैठका झाल्या होत्या, पण तुमची काही अलायन्स होऊ शकलेली नाही. आता काँग्रेसला मोठं यश मिळालं, तेरा खासदार त्यांचे निवडून आले, चौदावा सुद्धा त्यांना येऊन भेटलेला आहे, त्याच्यामुळे त्यांचा कॉन्फिडन्स निश्चित वाढला. तर विधानसभेला ते आत्ता तुमच्यासोबत बैठका तरी घेतील का असा प्रश्न आहे.
आम्ही बसणार का हा तुम्ही काय विचारत नाही?
तो तर विचारला सुरुवातीला,
हा म्हणून म्हटलं ना, आमची मर्जी असेल तर आम्ही बसू ना, म्हणून म्हटलं आठवड्याभरानंतर आम्ही सांगू तुम्हाला.
ओके.
Thank you. चला चा
उद्धव ठाकरेंचा मेळावा पार पडला, त्या मेळाव्यात आज उद्धव ठाकरे.
करा बूम उचला, चला. ठीक आहे, चला झालं. सुरडकर साहेब, धन्यवाद. ते पाणी बिणी नंतर घ्या, पहिले सामान उचला ना. पहिले खायचं आणि प्यायचं बघू राहिले सर्व.
सर बूम काढा.
हो, काढून घ्या.
लोकसभेच्या वेळी असं ठरलं होतं, परंतु आता त्यांनी जी मागणी केली ओबीसींना आरक्षण हवंय,
ते त्यांनीच असं असे त्यांनीच असं जाहीर केलं की मी दोनशे अठ्ठ्याऐंशी जा जागा लढवणार, त्याच्यामुळे तो प्रश्न निकालात निघाला,
म्हणजे आता युतीचं नाही.
त्यांनीच निकालात काढलेला आहे.
तुमची इच्छा आहे का सोबत?
आता इच्छेचा प्रश्न राहत नाही राजा हो.
सगळे सोयऱ्यांवरून जमत नाही, त्यामुळे
त्यांनी त्यांनी सर त्यांनी सडनली जाहीर केले, पण तुम्ही प्रस्ताव देऊ इच्छिता का त्यांना?
त्यांनी हा प्रस्ताव
प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये एकदा त्यांनी इच्छा जाहीर केल्यानंतर की आमच्या भूमिके आम्ही आमच्या प संघटनांची पक्षाची भूमिका काय आहे ती माझ्या अंदाजानं आपण स्वीकारली पाहिजे, ती त्यांची भूमिका आहे.
जर त्यांनी स्वतंत्र उमेदवार उभा केले तर ते फॉर कोणासाठी राहील?
मला काय माहिती, त्या त्यांनाच विचारलं पाहिजे.
सगळ्या सोयऱ्यांच्या या सगळ्या मुद्द्यावर अं, तुम्ही न- नाही म्हणताय सगळ्या.
तुम्ही बोलला होतात मागे, खरंच ते वैधानिक आहे का सर, किंवा त्याला पर्याय काय? का आंदोलन त्या सगळ्या सोयऱ्या
ते माझं म्हणणं असं आहे की या सगळ्या सोयऱ्यांच्या संदर्भातली उद्या चर्चा होईल, काय होते तेवढी असं बघा आपण, आणि त्याच्यानंतर मग मी बोलेन.
मराठा समाजातले काही अभ्यासक आत्ता असं म्हणायला लागले, सगळ्या सोयऱ्यांची जी मागणी आहे तर ती काही पूर्ण होऊ शकणार नाही. म्हणजे नाव सांगतो, बाळासाहेब खराटे असेल किंवा
ते प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये की ते त्यांचं ओपिनियन आहे, जरांगेंचं आपलं ओपिनियन आहे, त्यांना दिलेले सल्लागार त्यांचं ओपिनियन आहे. शेवटी कोर्टाचं ओपिनियन काय आहे तर ते फायनल होतं, मी असं मानणार आहे. त्याच्यामुळे याचं ओपिनियन काय आणि त्याचं ओपिनियन काय याला मी फार महत्त्व देत नाही. कोर्ट काय ओपिनियन देणार हे त्याच्यातलं महत्त्वाचं आहे. That is final. <coughs> चलो, thank you सगळेजण.
केंद्रात केंद्रात जे सध्या नवीन सरकार, थोडक्यात तरी
आभार आभार आभार. नाही, थोडक्यातही नाही,
उद्धव ठाकरे सध्या फिरतायत, तुमची त्यांच्या त्यांची तुमची मागे युती झाली होती, पण सोबत तुम्ही
ती तुटलेली आहे, आता त्याच्यात काही राहिलेलं नाही आहे.
सध्या वंचितचा कोणी मित्र असू शकतो का येणाऱ्या विधानसभेत?
मला म्हटलं ना, आता आठ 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 दिवसानंतर आम्ही असं बसणार आहोत, त्यावेळेस आमचे मित्र कोण असतील आणि आमचे दुश्मन कोण असतील ते आम्ही सांगतो.
सध्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस महाआघाडीमध्ये आणि शिवसेना त्यांच्यात मोठा भाऊ कोण ह्याच्यावरून वर्चस्वाची लढाई सुरू झालेली दिसते.
तुम्ही त्यांनाच विचारा हा प्रश्न, तेच त्याचे उत्तर देतील.
पण काँग्रेसकडून जरा जास्त त्यांच्या सगळ्यांच्या समोर आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न आहे.
माहीत नाही मला, ते काँग्रेसवाल्यांनाच विचारा.
लाडकी बहीण योजनेबद्दल, लाडकी बहीण योजना घोषित केली त्याच्याबद्दल काय भूमिका आहे?
त्याच्याबद्दल मला वाटतं दोन चार ज्या कविता आल्या त्या फार चांगल्या आल्या किंवा कॉमेंट आल्या त्याही फार चांगल्या आल्या की तुम्ही दीड हजार रुपये महिना दिलात त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत, पण या दीड हजार दीड हजारामध्ये आम्हाला गॅस स्वस्त मिळेल का? या दीड हजारामध्ये मी माझी फी भरू शकते का? या दीड हजारामध्ये महागाई वाढलेली आहे तर मी पौष्टिक आहार खाऊ शकते का? असे जे अनेक प्रश्न विचारण्यात आलेले आहेत ते माझ्या अंदाजानं बोलकं आहे की तुम्ही आम्हाला दीड हजार देण्यापेक्षा या गोष्टी आम्हाला असणाऱ्या आमच्या आवाक्यामध्ये आणि आमच्या बजेटमध्ये येतील हे असं तुम्ही राज्य करा, अशी जी भावना व्यक्त करण्यात आलेली आहे ती भावना मी असं मानतो की अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती बोलकी भावना आहे. उलट राज्य शासनाने त्या विद्यार्थिनीच्या कॉमेंट्स जे आहेत त्याला खरं उतरलं पाहिजे असं मी त्या ठिकाणी म्हणेन. हे जे अनुदान जे आहे हे क्षणिक आहे, त्याचा काही उपयोग नाही आहे, वेस्टेज आहे असं ते तिने असं म्हटलेलं आहे की हा नॅचरल रिसोर्सेसचा आणि देशाच्या रिसोर्सेसचा हा असणारा वेस्टेज आहे, त्या का त्या दीड हजारातून घेऊन मी काहीच करू शकणार नाही असं तिची व्यथा होती.
तुम्ही ऑनलाईन अर्ज मागितले.
मध्ये महायुती सरकारने वाद घालण्याचा प्रयत्न करत असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे.
मी असं म्हणेन, उद्या मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवलेली आहे. त्या बैठकीमध्ये तीन मेन प्लेयर असं मी त्या ठिकाणी मानतोय. एक शरद पवार, दुसरे छगन भुजबळ आणि तिसरं उद्धव ठाकरे. वाद लावता येत आहेत, न वाद लावता येत हा इश्यू नाही आहे. इश्यू जो जरांगे पाटलांनी उभा केलेला आहे तो की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, हा जो प्रश्न उपस्थित केलेला आहे, याच याच्या बा याच्या संदर्भातलं शरद पवार मराठा समाजाचे नेते आहेत, मराठ्यांचे नेते आहेत ते, तेव्हा त्यांना ती भूमिका मांडावी लागेल. दुसऱ्या बाजूला छगन भुजबळ त्यांची काय भूमिका ही त्यांना मांडावी लागेल. आणि उबाठा पक्ष म्हणून दंगल वेगळी आहे, भांडणं लावणं वेगळं आहे, पण तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे याच्या संदर्भात उद्याची बैठक आहे. त्या त्या उद्याच्या बैठकीमध्ये यांची काय भूमिका आहे ती असं कळेल.
मनोज जरांगेंना मनोज जरांगेंनी जो का महिन्याभराचा वेळ दिला होता तो आता संपत आलाय, तर त्यामुळे आता सरकार त्या बाबतीत काय म्हणून सगळे
म्हणून तर मी म्हटलं ना, उद्याची बैठक आहे.
तुम्ही यापूर्वी मनोज जरांगे पाटलांसोबत युती करून आपण
आता कुणासोबत अलायन्सचा विचार आहे का?
पुढच्या आठवड्यामध्ये आमची बैठक होईल, त्यावेळेस आम्ही डिसाईड करू आमची रणनीती. त्याच्यामुळे अजून काय आत्ता त्याच्यावरती काही भाष्य करत नाही.
लढणार आहात?
हा, लढणार ना. पॉलिटिकल पार्टी म्हटलं म्हणजे इलेक्शन लढा लढणारच.
ओके. सध्या मनोज जरांगे सगळा दौरा करत आहेत आणि ते सातत्याने म्हणतात की आमची जर मागणी पूर्ण नाही झाली तर विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा उमेदवार उभे करणार आणि सरकारचा सुपडा साफ करणार.
ते माझं म्हणणं असं आहे की त्यांनी मिळाली तरीही लढावं, नाही मिळाली तरीही लढावं, दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढाव्यात. पण त्यांनी एकच करावं त्या ठिकाणी की गरीब मराठा जो आहे या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेंवरती त्यांनी असणारा आरक्षणवादी आरक्षणाच्या ज्या एस सी एस टीच्या आहेत त्या सोडून उरलेल्या जागेवरती त्यांनी गरीब मराठा उमेदवार हे उभे करावे.
तर म्हणजे त्याला काय भवितव्य कशा स्वरूपाचं असेल काय होईल?
माहीत नाही, भवितव्य इलेक्शनमधलं कोण सांगू शकतंय.
भवितव्य काय कोणी नाही, लोकांच्या मनात असेल तर लोक मतदान देतील. फक्त माझं एवढंच जरांगे पाटलांना राहणार आहे की हे जे एकतीस खासदार निवडून आलेत मराठा समाजातले, ते सगळे एकमेकांचे नातेवाईक आहेत आणि ते एकमेकांचे नातेवाईक असल्यामुळे जरांगे पाटील यांना असं जे झुलवत ठेवलेलं आहे. आता जरांगे पाटील यांना गरीब मराठ्याला न्याय द्यायचा असेल तर त्यांनी एस सी एस टीच्या जागा सोडून उरलेल्या जागेंवरती असणारा गरीब मराठा हा उमेदवार त्यांनी उभा करावा.
तर हा जो लोकसभेमध्ये तुम्हाला जी मतं मिळाली त्याच्याबद्दल तुम्ही खंत यापूर्वी व्यक्त केलेलीच आहे, पण त्याचं तुम्ही काही मूल्यमापन केलंय, आत्मपरीक्षण केलंय, काही चुका आढळल्यात का, त्याच्याबद्दल काय सांगाल?
ते मी काय सुरुवात करू?
काही विधानसभा वगैरे केलं?
माझं काहीच नाही आहे, तुम्ही विचारा, मी तुम्हाला देतो.
बस. अच्छा, लोकसभा झालेली आहे, विधानसभा आता दोन महिन्यावरती आलेली आहे.